आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आमच्याकडे आहे. Samrat share and care association, doctor madam आणि संतोष शिंदे ते गेले चार वर्ष भायखळा विभागामध्ये, वरळी विभागामध्ये अनेक अडचणींना, अनेक दादागिरी, अनेक गुंडगिरी, बऱ्याच गोष्टीला सामोरे जाऊनही आज आम्ही पुन्हा तुमच्या समोर आलो आहोत. या इलेक्शनची तयारी करत आहोत. ही सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. परंतु ब्रेकिंग न्यूज ही फक्त मोठ्या मोठ्या पक्षांची दाखवली जाते, मोठमोठ्या पक्षांकडनं हे केलं जातं. राजकारणामध्ये इग्नोरन्स करणं हे आम्हाला संपवायचं एक मोठं षडयंत्र आहे. परंतु ते इतकं सोपं नाहीये, कारण आम्ही कितीही तुम्ही इग्नोरन्स केलं तरी आम्ही लोकांपर्यंत पोहोचलेलो आहोत. प्रभाग क्रमांक दोनशे सात आणि एकशे नव्याण्णवच्या घराघरामध्ये डॉक्टर मयुरी शिंदे, साक्षी पाटोळे हे नाव आणि आमची कामं प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये प्रत्येक ठिकाणी आमची कामं आम्ही केलेली आहेत. त्यामुळे आपल्या या प्रसिद्ध तुमचे जे काय पत्रकार पेपर्स असतील, वृत्तपत्र असतील, न्यूज चॅनल असतील, आज जे काही लोक आले नसतील त्यांना या सगळ्या गोष्टींची माहिती कळवून आम्हाला प्रसिद्धी द्यावी ही तुम्हाला मी नम्रतेची विनंती करतो. कारण आपला जो मीडिया जो आहे आज चौथा पिलर आहे आणि या चौथ्या पिलरकडे येऊन ज्यावेळी माणूस बोलतो तर त्याच्या पाठीमागे खूप मोठं कारण असतं. गेले चार वर्ष आम्ही भायखळा आणि वरळी विभागामध्ये खूप मोठे मोठे मुद्दे उचलले. खूप मोठे मोठे मुद्दे उचलल्यामुळे माझ्यावरती हल्ला झाला, माझ्या कार्यालयावरती हल्ला झाला, माझ्या वाईफवरती हल्ला झाला, आमचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती हल्ले झाले. त्याच्यानंतर सुद्धा आम्ही थांबवलं नाही, तर आमची जी कामं करतोय ती कामं थांबवण्यात आलेली आहेत. फक्त आणि फक्त आमच्या पाठीमागे कोणताही राजकीय बॅकग्राऊंड किंवा कोणतीही मोठी ताकद नसल्यामुळे या सगळ्या गोष्टी होत आहेत. आणि आमचा आवाज आज जनतेपर्यंत जरी पोहोचला गेला तरी लोकांना एक सवय लागली की यांच्या पाठीमागे कोण मोठे नाहीये, त्यामुळे ते सुद्धा आमच्या बाबतीत सिंपॅथी व्यक्त करतायत आणि इलेक्शनला आमच्या सोबत असल्याने ते लोक आम्हाला ग्वाही देत आहेत. विषय खूप मोठा आहे, पण आता सध्या आपल्या महानगरपालिकेच्या विषयावरती बोलायचं आहे. महानगरपालिकेचं जे इलेक्शन आहे, आतापर्यंत आम्ही विभागामध्ये पाणी पाण्याची जी समस्या आहे ती मोठ्या प्रमाणामध्ये सॉल्व्ह केली. लोकांच्या बऱ्याच ठिकाणी आम्ही मोटरी लावून दिल्या, पाईपलाईन लावून दिले. दोनशे सात मध्ये नगरसेवक असताना किंवा नगरसेवक नसताना दोन हजार सतराच्या नंतर नगर दोन हजार बावीस पासून नगरसेवक नाहीये, तरी सुद्धा जे पक्षीय नगरसेवक होते यांच्याकडनं कोणतेही काम न होत असताना आमच्याकडनं ही सगळी कामं झालेली आहेत. अनेक जोगलामाता मंदिर जे आहे कस्तुरबा क्वार्टर्समध्ये बरेच वर्ष त्याच्याकडे चाळीस वर्ष दुर्लक्ष होते, ते मंदिर आम्ही स्वतः उभं केलं.
सीसीटीव्ही कॅमेरे काही ठिकाणी आम्ही लावून दिले, बऱ्याच ठिकाणी जवळजवळ तीन ते चार ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे लावून दिले. जे स्लम एरिया आहे त्या स्लम एरियामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये साफसफाई करण्यासाठी जे काय काम आहे ते सर्व काम आम्ही बीएमसीला पाठपुरवठा घेऊन, फॉलोअप घेऊन ती तिकडे जवळजवळ मॅक्झिमम वेळा जाऊन तिथे स्वच्छ ठेवण्याचं काम केलं. त्यानंतर जेवढ्या समस्या आमच्याकडे नागरिकांकडून आल्या, जेवढ्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचल्या, त्या सगळ्या समस्यावरती आम्ही चोवीस तासामध्ये काम केलं. विभागाचे सण उत्सव असेल, विभागामधला सुखाचा दुःखाचा प्रसंग असेल, प्रत्येक वेळी आम्ही लोकांसोबत राहिलो. परंतु खेद ही गोष्ट वाटते की आम्ही सातत्याने लोकांच्या संपर्कात आहे आणि ज्यावेळी इलेक्शन लागतं तेव्हा इलेक्शन लागल्यानंतर ते इलेक्शनवाले जे आहेत पंधरा दिवस घुमणं फिरणारे जे नगरसेवक आहेत, पंधरा दिवसामध्ये त्यांना सगळ्या सगळ्या सगळं पलटी करायचं असतं, असे लोक आता सुरू झाले. दोनशे सात मध्ये आमची लढाई स्थानिक नगरसेवक सुरेखा लोखंडे यांच्याशी असणार आहे आणि दोन्ही चेहरे घेऊन तिसरा चेहरा उबाठाचा जो आहे तो अजून फायनल होत नाहीये. कदाचित आजच्या नंतर तो फायनल होईल अशी चर्चा आहे की मनसेला ती सीट दोनशे सातची जाऊ शकते. आणि तिकडे जे भायखळ्याचे मनसेचे जे आहेत संजय नाईकजी यांच्याकडे किंवा यांच्या पत्नीकडे ती सीट जाऊ शकते. उबाठाकडनं काका चव्हाण आणि कदम म्हणून कोण कार्यकर्ते आहेत त्यांची नाव आहेत, पण ते कन्फर्म नाही. पण आपलं कन्फर्म आहे, आम्ही सत्तावीस तारखेला
काँग्रेसकडून काँग्रेस.
काँग्रेसकडनं कोणतं नाव नाही आलं अजून. सत्तावीस तारखेला आम्ही अपक्ष अर्ज भरणार आहोत या येणाऱ्या सत्तावीस तारखेला. कारण हे जेवढी मी नावं घेतलेत, मला कोणतीही नावं किंवा कोणताही उमेदवार आमच्यासाठी चॅलेंजिंग वाटत नाही. आम्ही त्यांना लाईटली घेणार नाही असं नाहीये, आम्ही त्यांच्या बाबतीत एकदम गाफील आहोत असाही भाग नाहीये, परंतु आम्हाला आमच्या कामावरती विश्वास आणि आम्ही ज्या पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचलोय त्यांनी आताची सुरुवात केली. सुरेखा लोखंडे यांच्या बाबतीत मी बऱ्याच वेळा खुलासा केला की त्यांच्या माध्यमातून अनेक फंडची अफरातफरा झालेली आहे, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. आणि दुसरा पुरावा म्हणजे महानगरपालिकाचे जे अधिकारी आहेत चौधरी आणि पालवी यांच्याकडे वारंवार सगळ्या फाईल मागितल्यानंतर त्याची चौकशी केली जात नाहीये. आम्ही आयुक्तालय कार्यामध्ये त्याची चौकशी करण्याची मागणी केली, ती चौकशी त्यांनी केली नाही केली त्यांचं त्यांना माहिती आहे, परंतु खूप मोठा भ्रष्टाचार याच्या आधीच्या नगरसेवक सुरेखा लोखंडेकडनं झाला आहे. आम्ही त्यांच्यावरती तो आरोप करतो भ्रष्टाचाराचा. जो कोणता फंड आला तो फंड आमच्या लोकांपर्यंत पोहोचला नाही, कारण आम्ही स्लम एरियामध्ये फिरतोय, स्लम एरियामध्ये हालत तशीच आहे.
त्यामुळे त्यांच्याकडनं न्याय मिळेल लोकांना. आणि त्यांच्या बाबतीत सगळ्यात मोठी नाराजगी आहे हे बीजेपीला सुद्धा माहिती आहे. आमची लढाई जरी बीजेपी सारख्या बलाढ्य पक्षाबरोबर जरी असलं तरी उमेदवाराबाबतीत, त्यांच्या स्थानिक नगरसेवकाबाबतीत खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाराजगी लोकांमध्ये आहे. हे लोकांना पण माहिती आहे आणि लोक जे आजूबाजूला आहेत त्यांनाही माहिती आहे. दुसरा जो चेहरा आहे त्याच्यावरती मी चर्चाच करणार नाही, कारण तो चेहरा आत्ताच नव्याने पुढे आला, तो आम्हाला चॅलेंजिंग वाटत नाही, त्यामुळे आम्ही त्याच्यावरती चर्चा करणार करणार नाही. परंतु त्याचा बॅकग्राऊंड जो आहे तो बॅकग्राऊंड जो आहे अरुण गवळीचा असल्यामुळे आम्ही भविष्यामध्ये अर्ज भरल्यानंतर या आधी सुद्धा ठिकाणा सुनील घाटेकरांना माझ्यावरती हल्ला झाला होता, आमच्या ऑफिसवरती जो हल्ला झाला दोनशे बाराच्या लोकांनी केला होता. या सर्व पार्श्वभूमीला लक्षात घेता आम्हाला कोणाला त्रास नाही द्यायचा. कदाचित अरुण गवळी कोणती गोष्ट करणार नाही, करेल हा नंतर भाग आहे, परंतु राजकारण आहे, राजकारणाची किंवा त्यांचा जो पार्श्वभूमी जर बघितली तर उद्या आम्हाला वेगळ्या पद्धतीने अडचण निर्माण होऊ शकते. ती होऊ नये म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत ही गोष्ट पोहोचवत आहोत. तुमच्या माध्यमातून आम्हाला हेच सांगायचंय लोकांना किंवा आम्हाला प्रशासनाला हे कळवायचं आहे की आम्हाला प्रोटेक्शन देण्यात यावं किंवा दोनशे सात वरती इलेक्शन वरती दोनशे सात आणि एकशे नव्याण्णव मध्ये आम्ही जे काही लढाई लढतोय तिथे पोलीस प्रशासनाने सगळ्यात जास्त लक्ष घातलं पाहिजे. कारण एका बाजूला अरुण गवळीची मुलगी आहे, जे कोण आहे तुम्हाला माहिती आहे, त्यांच्या बाबतीत मी बोलणार नाही, खतरनाक व्यक्तिमत्व आहे, काहीही होऊ शकतं. दुसऱ्या बाजूला एकशे नव्याण्णव मध्ये महापौर आहे. महापौर जे आहेत आपल्या मुंबईच्या पूर्वीच्या महापौर किशोरी पेडणेकर, एकशे नव्याण्णव मध्ये जी आमची सीट आहे ते त्यांच्याबरोबर दोन्ही ठिकाणी जी लढत आहे ती एकदम चुरशीची आहे आणि त्यांच्या तोंडातला घास कदाचित निघू शकतो. या ह्याच्यामध्ये राजकारणामध्ये वेगवेगळे हतकंडे वापरले जातात, वापरले जातात हे जरी बोललो गेलं तरी वापरले गेले. त्यामुळे आम्हाला या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की कोणतीही चुकीची घटना होऊ नये म्हणून पोलीस प्रशासनाने मुख्यमंत्री, गृहमंत्री एकनाथजी शिंदे उपमुख्यमंत्री, त्यानंतर अजितदादा पवार, आम्ही यांना सगळ्यांना आणि जे काय पोलीस प्रशासनाचे जेवढे लोक आहेत फॉर्म भरल्यानंतर आम्ही प्रत्येकाकडे अर्ज पाठवणार आहोत. आणि पाचच्या पार्श्वभूमी लक्षात घेता आणि येणाऱ्या इलेक्शन लक्षात घेता आम्हाला कोणताही धोका होऊ नये आणि जर आम्हाला काही झालं तर याची सर्वस्व जबाबदारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसची, गृहमंत्री गृहमंत्री या नात्याने त्यांची असणार आहे, लोकल पोलीस स्टेशन आगरीपाड्याची असणार आहे. एवढंच नाही, निवडणूक आयोगाची सुद्धा असणार आहे.
निवडणूक आयोगाने कोणाला इलेक्शन लढण्यासाठी काय क्रायटेरिया लावलाय काय नाही तो मला माहित नाही, परंतु कोणतंही वातावरण गंभीर होऊ नये, कोणतंही वातावरण चिघळू नये आणि जर एखाद्या आपण नेहमी एखादी घटना घडत असेल ती घडू नये म्हणून काम केलं पाहिजे. तर तेवढ्या लेवलला, हाय लेवलला काम करणारे, हाय लेवलला प्लॅनिंग करणारे जे ऑफिसर निवडणूक आयोगमध्ये आहेत, शासन प्रशासनामध्ये आहेत, त्यांना माहिती आहे कुठे काय होऊ शकतं. आमचा संशय सुद्धा आहे की याच्या आधी आमच्या बरोबर जे काय प्रकरण झाले त्याच्यामध्ये आगरीपाडा, नांदोशी आणि काही त्या भागामधले काही पोलीस आणि एक बांद्रामध्ये एक प्रकरण झालं एस आर एच्या ऑफिसच्या जवळ, आमच्या कार्यकर्त्या साक्षी पालवरती हल्ला झाला, खोटी एफ I R करण्याचा प्रयत्न झाला. या सर्व गोष्टीचे अपडेट गृह खात्याला, गृह विभागाला आहे. सगळ्यांना माहित असतं कुठे काय चाललंय. मला प्रश्न उभा राहतो की आम्हाला थांबवण्यासाठी पोलीस प्रशासनाची काही लोक मदत करतायत का? आमचा असा संशय आहे आणि भविष्यामध्ये पण मदत करतील की काय, यासाठी एक वेगळं निवडणूक आयोगाचं जे काय मशिनरी आहे त्यांच्या माध्यमातून त्यांनी हे लक्ष ठेवलं पाहिजे आणि लक्ष ठेवून या गोष्टीवरती, कारण आम्ही सुशिक्षित वर्ग आहोत, आम्ही कायदे हातात घेणारे लोक नाही आहोत, परंतु कायद्याचा गैरवापर करून आम्हाला फसवण्याचं काम करण्यासाठी कायद्यातलेच काही लोक आणि हे जे काही गुंड लोक किंवा काही नेते लोक जे आहेत हे आपला स्वार्थ राखण्यासाठी आणि यांनी कधी काम केलेलं नसतं, वातावरण बिघडवण्यासाठी जे काय करतात ते होऊ नये म्हणून आम्ही त्यासाठी अर्ज देणार आहोत, आम्ही शासनाला विनंती करणार आहोत. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, आमचा जो पुढचा जो हे प्रत्येक ठिकाणी चांगल्या गोष्टी करण्याचा आमचा प्लॅनिंग आहे. लोकांचा आमचा आम्हाला भयंकर चांगला रिस्पॉन्स आहे, परंतु मी तुम्हाला बिनधास्तपणे सांगेन लोकांवरती दोनशे सात मध्ये प्रेशर आहे. तो दबाव कोणाचा आहे काय आहे तुम्हाला तो माहिती आहे. आता त्या दबावामध्ये सुद्धा लोक आमच्या सोबत राहण्याचा आम्हाला आश्वासन देत आहेत. इलेक्शन सामोरीला गेल्यावरती आम्हाला कळेल की आमच्या सोबत किती लोक आहेत काय हे सगळं इलेक्शन दोन हजार सोळाचं पंधराला निवडणूक झालेल्या सोळा तारखेला आपल्याला कळेल की आपल्यासोबत कोण आहे, काय आहे, काय करतायत. ईव्हीएमच्या बाबतीत मी एवढंच बोलेल की ईव्हीएमच्या बाबतीत छेडछाडी होऊ नये म्हणून जे मोठे मोठे पक्ष यांनी ऑब्जेक्शन घेतलंय त्यावरती मी काय बोलणार नाही, परंतु त्याची सुद्धा काळजी घेतली गेली पाहिजे. ईव्हीएमच्या बाबतीत जर घोटाळा झाला, ईव्हीएम मध्ये घोटाळा होतोय, त्यावरती मी असं एकमत देऊ शकत नाही, कारण एक रिझल्ट वेगळा लागतो तर एक रिझल्ट वेगळा लागतो आणि आपलं काम ते नाही. कारण कसं होतं, दोन हजार चोवीसचा रिझल्ट जर तुम्ही बघितला तर ते महाविकास आघाडीच्या बाजूने लागला, त्यामुळे ईव्हीएमचा विरोध त्याच्यानंतर झाला नाही, त्यामुळे त्याचा फटका विधानसभेला पडला.
आणि त्याच्यानंतर आता एकवीसचा जो रिझल्ट लागला नगर परिषदचा, त्याच्यामध्ये पण त्यांना फटका पडला. मग त्यावेळी ते ईव्हीएमच्या नावाने ओरडणार आणि त्याच्या आधी नाही ओरडणार. या सगळ्या गोष्टी ज्यांच्या हातामध्ये सत्ता आहे त्यांच्या हातामध्ये. ईव्हीएमच्या विरोधामध्ये आम्ही नाही आहोत, पण ईव्हीएमच्या बाबतीत ईव्हीएम वरती कोणती छेडछाड होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाने एक वेगळी मशिनरी ठेवली पाहिजे. एक चांगली गोष्ट ही आहे, पंधरा तारीख पंधरा तारखेला रिझल्ट आहे, पंधरा तारखेला निवडणूक आहे आणि सोळा रिझल्ट आहे. त्यामुळे ईव्हीएम मध्ये छेडछाड करण्याची जी काही पॉसिबिलिटी आहे ही त्यामुळे कमी आहे. कारण ईव्हीएम मध्ये छेडछाड होते, होऊ शकते या मताचा मी पण आहे, परंतु सोळा रिझल्ट असल्यामुळे कदाचित ती शक्यता कमी होईल आणि ती होऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने व्यवस्थित योग्य पद्धतीने चांगला प्लॅनिंग केला पाहिजे. आणि ते ज्या ठिकाणी ईव्हीएम मशीन ठेवल्या जातात तिथे पूर्णपणे वायफाय किंवा कोणतेही नेट चालणार नाही याची त्यांनी शाश्वती दिली पाहिजे, असं त्यांनी दाखवलं पाहिजे उमेदवारांना. जर हे ट्रान्सपरंट इलेक्शन आहे तर जिथे ईव्हीएम ठेवल्या जातात तिथे आमचा एक व्यक्ती असला पाहिजे आणि आमच्या व्यक्ती व्यतिरिक्त सगळ्यात महत्वाचा व्यक्ती असून पाहिजे तर इलेक्ट्रॉनिक मशीन आहे, तिकडचं जामर, तिथे जामर असणं गरजेचं आहे की तिथे कोणत्याही पद्धतीने जे जे इंटरनेटचा वापर करून काही करता येऊ शकत नाही, कारण हे इंटरनेटच्या माध्यमातून करू शकतात. त्यामुळे इलेक्शन खूप चुरशीचं आहे, महानगरपालिकेचं आहे. आम्ही महाविकास आघाडी बरोबर जायचं की महायुती बरोबर जायचंय हा निर्णय आम्ही इलेक्शन जिंकल्यानंतर तो करू. पण आम्ही सध्या कोणासोबतही नाही आहोत, कारण आमची स्वतःची पॉलिसी आहे. आम्ही आमच्या पॉलिसीवरती काम करतो अपक्ष म्हणून, आणि आम्ही आमच्या विभागामध्ये सर्व पक्षीय लोकांना मदत केलेली आहे. हे सर्व पक्षाच्या लोकांना माहिती आहे. बीजेपीची काही लोक आमच्याकडे आले त्यावेळी पक्ष म्हणून मी त्यांच्याकडे बघितलं, व्यक्ती म्हणून त्यांना आम्ही मदत केलेली आहे. बीजेपी असेल, मनसे असेल, शिवसेना असेल, उबाठा असेल, शिंदे गटांची सेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्वच्या सर्व प्रभाग क्रमांक एकशे नव्याण्णव दोनशे सातच्या कार्यकर्त्यांना आम्ही मदत केली की हा आमचा पुरावा आहे की आम्ही कोणाच्याही सोबत नाही, कोणाच्याही अगेन्स्ट नाही, आम्ही फक्त आमच्या जनतेच्या सोबत आहोत.
महिला दिनानिमित्त आम्ही हिंदू मुस्लिम एकत्र यावेत या अनुषंगाने साडी वाटप आणि बुरखा वाटप हे दोन कार्यक्रम एकत्र केले होते. अशी बरीच कामं सरांनी मगाशी सांगितली, तशी ती बरीच कामं आम्ही गेली चार वर्ष करतोय. बऱ्याच वेळेला आम्हाला थांबवण्याचा प्रयत्न केला, अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्याला न जुमानता आणि इलेक्शन डोक्यात न ठेवून आम्ही गेली चार वर्ष अविरत काम करतोय. अक्षरशः आम्ही आमच्या पर्सनल गोष्टींचा सुद्धा विचार बाजूला ठेवून या सगळ्या गोष्टी करतोय आणि कधीच आम्ही इलेक्शनचा विचार नाही केला की ह्या गोष्टी आपण इलेक्शनच्या दृष्टिकोनातून करूया.
पण दोन हजार बावीसला जे इलेक्शन होणं अपेक्षित होतं ते आता दोन हजार सव्वीस मध्ये होतंय. दोन हजार सतरा नंतर जवळजवळ आठ वर्षानंतर इलेक्शन होतंय. त्यातही मतदार यादीमध्ये बरेच घोटाळे आहेत, ई व्ही एमचा मोठा प्रश्न आहे. तरी सुद्धा आम्ही या निवडणुकीच्या रिंगणात भायखळा आणि वरळी प्रभागातून उतरणार आहोत. प्रभाग क्रमांक दोनशे सात मधून मी स्वतः आणि एकशे नव्याण्णव मधून वरळी विधानसभेतून साक्षी पाटोळे या दोन वॉर्डमधून आम्ही इलेक्शन लढतोय. त्या व्यतिरिक्त मी माझा फॉर्म दोनशे नऊ मधून सुद्धा भरणार आहे आणि साक्षी पाटोळे दोनशे बारा मधून, म्हणजे भायखळा विधानसभेचे तीन वॉर्ड आणि वरळी विधानसभेचा एक वॉर्ड असे चार वॉर्ड आम्ही लढणार आहोत. बघूया काय होतंय इलेक्शनमध्ये. पण आम्ही आमचं काम प्रामाणिकपणे चार वर्ष केलंय. या व्यतिरिक्त विभागातले जे स्थानिक नगरसेवक, जे माजी नगरसेवक होते बीजेपी मधून, त्यांनी गेली चार वर्ष, चार वर्ष नाही म्हणता येणार, दोन हजार सतरा पासून दोन हजार पंचवीस पर्यंत काही काम केलेलं नाहीये. आणि आम्ही आता जेव्हा कुठे कुठे उतरतोय तेव्हा आम्हाला या सगळ्या गोष्टी निदर्शनात येत आहेत. आणि जेव्हा आम्ही गल्लीबोळातून फिरतो, कचऱ्याचे कचऱ्याच्या डब्यांचे प्रॉब्लेम आहेत, बऱ्याच ठिकाणी टॉयलेटच्या समस्या आहेत, महिलांना तसंच लहान मुलांना या सगळ्या गोष्टींना सामोरं जावं लागतंय. अस्वच्छता असल्यामुळे बरीच रोगराई पसरते, रस्ते बांधले गेले नाहीयेत, बऱ्याच ठिकाणी रस्त्यांवरती खड्डे आहेत, बऱ्याच ठिकाणी मुद्दामून खोदकाम करून ठेवलेलं आहे, ज्यामुळे तिथे पाणी साचतं आणि मग अस्वच्छता होते, रोगराई पसरते, अशा बऱ्याच समस्या आहेत. त्याच्यानंतर योगिता गवळी यांनी सुद्धा उमेदवारी अर्ज भरतायत. आता गेले मला वाटतं एक महिनाभर आधीपासून त्यांची बॅनरबाजी आणि दबावतंत्र चालू झालेलं आहे. तर माझं असं म्हणणं आहे की एक सुशिक्षित नेतृत्व जर उतरत असेल तर लोकांनी सपोर्ट केला पाहिजे आणि लोक आमच्या विभागातली जी लोक आहेत ज्यांची आम्ही कामं करून दिली त्यांच्या आमच्याकडून खूप अपेक्षा आहेत आणि त्या अपेक्षेने ते लोक आम्हाला सहकार्य करतायत.
काँग्रेस पक्षाकडनं ऑफर आली होती, आम्ही ती नाकारली. काँग्रेस पक्षाचे वर्षा गायकवाडच्या माध्यमातून जे अमित पटेल साहेब काम करतात त्यांनी मला बोलून घेतलं, बोलले माझ्याशी, परंतु मला जिंकायचंय. काँग्रेसची तिकीट जर घेतली असती तर बाकीच्यांचा रोष घेणं मला सध्या परवडण्यासारखं नाहीये. अपक्ष राहिलो तर सगळ्यांकडे मी मदत मागू शकतो, कारण मी सर्व पक्ष लोकांना मदत केली. त्यामुळे कोणत्याही, आणि जर समजा पक्षाची तिकीट घ्यायची झाली तर तिथे चालणारे तीन पक्ष, एक म्हणजे उबाठा, बीजेपी म्हणजे सेना, दोन्ही सेना, बीजेपी आणि अखिल भारतीय संघ हे साडेचार हजारच्या रेंजमध्ये. उबाठाकडनं आमची आम्हाला अपेक्षा आहे, परंतु त्यांच्यामध्येच खूप कॉम्पिटिशन चालू आहे. शिवसेनेच्या याच्यामध्ये आम्हाला एक कॉल आला होता, त्यांना आम्ही सांगितलं आम्ही इच्छुक आहोत, परंतु त्यांचा काय रिस्पॉन्स नाहीये. टर्म्स अँड कंडिशन वरती म्हणजे मला जर कोणत्या पक्षाचं चिन्ह भेटत असेल तर मी का नाही घेणार, पण ते जर प्रॉपर व्यक्तींनी घेत असेल तर माझा छळ कपट करून मला टाइमपास करत असतील तर I am not interested. आणि तुम्ही जे मगाशी बोललात की अपक्षांना मुंबईकरांची मानसिकता नाहीये, आता थोडी परिस्थिती बदलली कोविड नंतर,
दोन हजार बावीसच्या फुटीनंतर ती परिस्थिती जास्त बदलली आहे.
कोविड नंतर आणि बावीसच्या सत्ता संघर्ष जो झालाय त्यानंतर आता मुंबईकरांना कोणत्याही पक्षावरती विश्वास नाहीये. आम्हाला या महानगरपालिकेमध्ये आम्हाला साहेबांनी मदत करायच्या आश्वासनावरती दोन्ही वेळा मी माघार घेतली. आता यशवंत जाधव साहेबांना मी या व्हिडिओच्या या प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून आणि आम्ही त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता तेव्हाही जाऊन आलो, तेव्हाही त्यांच्याकडे गोजरगू केली, तिथे गेले त्यांच्या दुसऱ्या एका लग्नाला गेल्यावरती तिथे निखिल जाधव सुद्धा आम्हाला भेटले, त्यांनी विचारपूस केली, तेव्हाही सांगितलं की साहेबांनी जो शब्द दिला तो पूर्ण झाला पाहिजे. आम्हाला तिकीटच पाहिजे असं नाही, मदत करण्याची जी काय पद्धत असते, अडचण निर्माण न करणं ही पण एक मदत असते. माझं स्पष्ट मत आहे की माझ्यासाठी अडचण निर्माण करू नका, बाकी मी कोण पण असू दे मी हँडल करायला रेडी आहे.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.